अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी ती म्हणजे अंगणवाडी सेविकांना मिळणार शिक्षकांचा दर्जा. आता चिमुकल्यांना देणार ज्ञानाचे धडे. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागामार्फत 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. अंगणवाडी सेविकांना शिक्षकांचा दर्जा मिळणार आहे. अंगणवाडी सेविका आता चिमुकल्यांना ज्ञानाचे धडे देणार आहेत. या अंतर्गत अंगणवाडी आणि इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम पूर्णतः बदलण्यात येणार आहे. त्यानुसार प्राथमिक शाळातील पहिलीच्या शिक्षकांना तसेच अंगणवाडी सेविकांना विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सेविकांना शिक्षिकेचे प्रशिक्षण. राज्यातील 553 एकात्मिक बालविकास प्रकल्पाअंतर्गत तब्बल 1,10,556 अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्यामध्ये 1.25 लाखांपेक्षा अधिक अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. यापैकी इयत्ता 12वी उत्तीर्ण सेविकांना प्राथमिक टप्प्यात 6 महिन्यांचे आणि 10वी उत्तीर्ण सेविकांना 1 वर्षाचे बालशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर या प्रशिक्षणाद्वारे सेविकांना 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना कसे शिकवायचे, त्यांच्या भावनिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासासाठी कोणत्या उपक्रमांचा वापर करायचा याचे मार्गदर्शन दिले जाणार आहे. विशेष म्हणजे पालकांनाही या प्रक्रियेत सामावून घेतले जाणार आहे, जेणेकरून घर आणि अंगणवाडीत एकसंघ विकास वातावरण निर्माण होईल. तर खेळत खेळत शिक्षण, शिक्षणाची नवी पद्धत. नवीन धोरणात मनोरंजनातून शिक्षण म्हणजेच खेळत खेळत शिक्षण या तत्वाला अधिक प्राधान्य देण्यात आले आहे. त्यामुळे चिमुकल्यांना शाळेची गोडी लागावी आणि ती कायम राहावी यावर भर दिला जाणार आहे. अक्षर, अंक, रंग, आकार ओळख, शब्दांचे उच्चार, मुळाक्षरे हे शिक्षण आता सेविका अधिक प्रभावी आणि सर्जनशील पद्धतीने देतील. तर अंगणवाडी सेविकांची भूमिका आता शिक्षिकांप्रमाणेच. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडी सेविकांची भूमिका केवळ देखरेख करणाऱ्या व्यक्तीपुरती मर्यादित राहणार नाही, तर त्या प्रत्यक्ष अध्यापन करणाऱ्या शिक्षिकेप्रमाणे काम करणार आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढण्यास मदत होणार आहे.